नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्राम वाकोडीच्या शंकर मंदिरासाठी निधी कमी पडू देणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे शंकर देवस्थानात विविध विकास कामाचे उद्घाटन. वाकोडी येथील शंकर देवस्थान मंदिरात महाशिवरात्री निमित्त मोठी यात्रा भरली होती. या यात्रेदरम्यान मंदिरात केलेल्या विविध कामाचे उद्घाटन भाजपा महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बावनकुळे यांनी सांगितले की वाकोडी येथील शंकर शिव मंदिर या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याकरिता शासनाकडून जो निधी लागेल तो मी आणून देईल आणि मंदिराला निधीची कमी पडू देणार नाही. हे मंदिर विदर्भात येणाऱ्या काळात शिवभक्तांसाठी एक श्रद्धास्थान होणार आहे आणि वाकोडी हे गाव विदर्भाच्या नकाशावर चमकल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळी बावनकुळे यांनी सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा प्रदेश सदस्य राजू पोद्दार, सावनेर भाजपा अध्यक्ष मंदार मंगळे, अशोक तांदुळकर, किशोर मुसळे, रोहित मुसळे, सरपंच रुपाली कोहळे, रामराव मोवाडे, प्रभाकर कोहळे प्रामुख्याने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कमिटी पदाधिकारी देविदास मदनकर, रघुनंदन पराते, अतुल बांगरे, शंकर खोरगडे, यादव कान्होलकर, आशिष राऊत, शालिकराम बुरडे, देवाजी मदनकर, सुभाष खोरगडे, रुपेश मदनकर, किशोर बांगरे, पुंडलिक पांडे, श्रीराम गोंडाणे व भक्त मंडळी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ट्रस्ट अध्यक्ष देविदास मदनकर यांनी केले. संचालन यादव कान्होलकर यांनी केले तर आभार प्रदर्शन मंगेश मदनकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला महाप्रसाद देण्यात आली. राजेश खरसेची रिपोर्ट.